सर्वांना जय भीम. आज आपण जर बघितलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, अगदी तो मराठवाड्याकडील भाग असेल, धाराशिव, बीड, जालना, हिंगोली किंवा कोल्हापूर या साईडला प्रचंड असा दुष्काळ आपण बघतोय आणि शेतकऱ्यांची काय अवस्था आहे जर आपण बघितले तर प्रचंड मोठे हाल शेतकऱ्याचे आहेत. अशाच प्रकारचा जो दुष्काळ आहे तो 1972च्या आसपास महाराष्ट्रामध्ये झाला होता आणि प्रचंड मोठी हानी शेतकऱ्यांची महाराष्ट्रामध्ये त्या वेळेला झाली होती. आणि म्हणून जर आपण बघितलं तर शेतकरी जो आहे तो आपण त्याला शेतकरी म्हणतो, बळीराजा म्हणतो, किसान म्हणतो, फार्मर म्हणतो किंवा आपण त्याला जीवनदाता असं देखील म्हणतो. कारण त्याचा जो प्रत्येक क्षण आहे, त्याचा जे प्रत्येक कष्ट आहे, त्याची जी कर्म करण्याची जी पद्धत आहे, त्याच्या मनामध्ये इतर सर्व प्राणीमात्रांविषयी किंवा मनुष्याविषयी किंवा मनुष्याच्या अन्नाच्या बाबतीत असलेली जी त्याची ध्येय किंवा त्याच्या अपेक्षा आहेत त्या प्रचंड असतात. आणि म्हणून त्याचं जे हे काम आहे, खाण्यासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या निर्माण करण्याचं जे प्रचंड याची इच्छाशक्ती कष्टाच्या माध्यमातून तो तयार करत असतो. आणि म्हणून या शेतकऱ्याला आधार देणं हे सरकारचं काम जरी असलं तरी सरकारच्या ज्या योजना आहेत, सरकारच्या ज्या विविध सरकारी लोकांच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या ज्या तपासण्या आहेत, ते जी प्रोसिजर आहे ती याच्यामध्ये कुठेतरी एक वाक्यता यावी किंवा याच्यामध्ये कुठेतरी सुसूत्रितपणा यावा आणि या शेतकऱ्याला एक फार मोठा आधार मिळावा, तरच तो सावरला जाईल. आपण जर बघितलं तर जसं की आमच्या कोकणाकडे वगैरे केवळ भात शेती होते. जसं की पाऊस निघून गेला की कोणत्याच प्रकारची मोठी अशी शेती अशा प्रकारचा भाग नाही आहे. तिकडे फक्त तुम्ही बघाल तर काजू असेल, आंबा असेल आणि छोटे छोटे शेतकरी जे आहेत ते शेतमाळ्या किंवा माळ्यांमध्ये जे शेती करतात ते कॉमन शेती आहे. पण इकडचे जे लोकं आहेत ते जास्त करून नोकरींवरती डिपेंड असतात. पण तसं नाही आहे. जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर अगदी पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, या ठिकाणची जे लोकं आहेत ते आज देखील मोठ्या प्रमाणावरती शेती करतात आणि यांची जी शेती आहे ती हेक्टरमध्ये आहे, एकरमध्ये आहे. आणि त्याच्यामुळे शेतीला लागणारं जे बी बियाणं असेल, शेतीला लागणारं जे अवजार असेल, शेतीला लागणारं जे पीक असेल, यासाठी त्यांना संपूर्ण गव्हर्मेंटच्या प्रोसिजरवरती अवलंबून राहावं लागतं. आणि त्याच्यासाठी कधीकधी कर्ज काढावं लागतं, डेप्ट काढावं लागते किंवा काही मनी लेंडर्स असतात त्यांच्या माध्यमातून जर पुढे शेतीला चालना द्यायची असेल तर या लोकांच्या संपर्कामध्ये राहूनच या लोकांना आपला जो उदरनिर्वाह आहे किंवा शेतीचा जो भाग आहे ते पुढे न्यायला लागतं. आणि म्हणून आपण जर बघितलं तर आपण संपूर्ण देशामध्ये अशा प्रकारचं एक ब्रीद वाक्य वाजवतो, म्हणजे बोलत असतो, जय जवान जय किसान. त्याच्या शब्दामध्ये प्रचंड ताकद आहे. खरं तर आपला जवान जगला, खरं तर आपला शेतकरी जगला तर जो इथला माणूस आहे तो सुख अनुभवेल. जर का हेच जगले नाही तर मग या शरीराला ऊर्जा कशी मिळणार? आणि म्हणून देशाचं सर्वात पवित्र असं जे वाक्य आहे, जय जवान जय किसान, हे जे दोन घटक आहेत ते अतिशय महत्त्वाची अशी भूमिका आपल्या जीवनामध्ये बजावत असतात. आणि म्हणून आपण जर बघितलं तर दुष्काळ दोन प्रकारचे असतात. त्याच्यामध्ये एक आहे तो ओला दुष्काळ आणि दुसरा जो आहे तो सुका दुष्काळ. ओला दुष्काळ म्हणजे अशा प्रकारची पावसाची परिस्थिती आहे की म्हणजे तेवढी गरजच नाही आहे तरीसुद्धा ढगफुटी होते, प्रचंड मोठा पाऊस पडतो, शेतीचं प्रचंड मोठं नुकसान होतं. अगदी म्हणजे जी मेहनत शेतकऱ्याने घेतलेली आहे, जे पीक शेतकऱ्याने घेतलेलं आहे ते एवढा सोसाट्याचा मोठा पाऊस येतो की ते सर्व जे हाताला आलेलं जे पीक आहे ते पूर्ण शेतामध्ये आडवं होऊन जातं. आपण जर बघितलं तर तयार झालेलं पीक ज्यावेळी त्या पाण्यावरती तरंगतं तेव्हा शेतकरी फार मोठा आक्रोश करतो. त्याच्या आक्रोशामध्ये, त्याच्या किंचाळण्यामध्ये, त्याच्या त्या वेदनांमध्ये आपण देखील कुठेतरी एक छोटासा भाग असतो. आणि म्हणून त्याचं जे हे विवरण आहे, त्याच्या जे या यातना आहेत, हा दुष्काळाशी त्याचा जो असलेली जी झुंज आहे त्या झुंजेशी आपण कुठेतरी संवेदनशील असणं अतिशय महत्त्वाचं आहे. तसंच जर आपण बघितलं तर सुका दुष्काळ म्हणजे पावसाची प्रचंड मोठ्या आकांक्षेने तो वाट बघत असतो, पण पाऊस मात्र त्याला तशा प्रकारची साथ देत नाही आहे. आणि आपण जर बघितलं जमिनी अक्षरशः कोरड्या पडून जातात, विहिरींना पाणीच नाही, कधी कधी तर प्यायची मुश्किल येते. आपण जर असं बघितलं तर मराठवाड्यामध्ये मागे लोकांना रेल्वेच्या वरतून म्हणजे ते विमानाने वगैरे लोकांना प्यायचं पाणी पुरवण्याची सोय केली होती. एवढा प्रचंड सुका दुष्काळ ज्यावेळी निर्माण होतो त्यावेळी प्रचंड मोठी हानी समाज जीवनाची होत असते. आणि म्हणून आपण जर बघितलं तर यामध्ये सरकारचा जो सहभाग आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये समजा अशा प्रकारची परिस्थिती उद्भवत असेल तर जे सरकारचे प्रतिनिधी जे असतात, जे सरकारमध्ये काम करतात, जे ज्यांचा शेतकरी आणि सरकार यांच्याशी सुसंवाद साधला जातो, अशा प्रकारच्या व्यक्ती अतिशय महत्त्वाची भूमिका बजावणं अतिशय महत्त्वाचं असतं. समजा एखाद्या ठिकाणी अशा प्रकारचा दुष्काळ निर्माण झाला असेल तर त्या सरकारी व्यक्तीची ती जबाबदारी आहे ती प्रामाणिकपणे काम करून अतिशय नुकसान झालेल्या व्यक्तीला त्या प्रोसिजरच्या माध्यमातून लवकरात लवकर मला न्याय कसा देता येईल यासाठी सरकारी माणसाची जी गरज आहे ती अतिशय महत्त्वाची असते. त्यासाठी एखादा समजा दुष्काळ क्रिएट झाला असेल तर आपण काय करू शकतो? ते गव्हर्मेंटच्या ज्या योजना आहेत, मग त्यामध्ये पीक योजना असेल किंवा संसाधनांची पूर्तता करणे असेल किंवा त्या शेतीचं योग्य प्रकारे झालेलं नुकसान आहे त्याचा आराखडा करून त्याला ती कर्जमाफी करणे असेल किंवा ते जे त्याचे पशुपालन जे केलेलं आहे त्या प्राण्यांची जी अवस्था आहे त्याच्यासाठी त्यांना नुकसान भरपाई देणे किंवा त्यांच्या त्या गुरांसाठी, त्या त्यांच्या प्राण्यांसाठी किंवा जे छोटी छोटी जनावरं असेल त्यांच्यासाठी चाऱ्याच्या ज्या छावण्या आहेत त्या चालू करणे, ही जी जबाबदारी आहे ते संपूर्ण गव्हर्मेंटची आहे. आणि म्हणून कोणत्याही देशाचं जे सरकार आहे त्याचा जो महत्त्वाचा घटक असतो तो शेतकरीच असतो. आणि म्हणून सरकारची ती जबाबदारी बनते, सरकारी लोकांची ती जबाबदारी बनते. आज असं झालं आहे की ज्या सरकारमध्ये आपण लोकं निवडून देतो त्यांनी कधी शेतीच केलेली नसते मुळात, आणि ज्याने आयुष्यामध्ये कधी शेतीच केलेली नसेल तो जर शेतीचं महत्त्व सांगू लागला तर ही शेतकऱ्यांची फार मोठी थट्टा समजली जाते. आणि म्हणून आपण देखील आपलं मतदान करताना, आपण देखील आपले प्रतिनिधी निवडत असताना ज्या व्यक्तीनं त्या विशिष्ट अशा प्रभागामध्ये काम केलेलं आहे, त्या व्यक्तीनं त्या प्रवाहातून तो त्या पुढे आलेला आहे, तर त्याला त्या माणसांची जाणीव असू शकते किंवा त्याने ते काम केलेलं असेल तर त्याला त्या माणसांच्या काय वेदना असू शकतात हे तो जाणू शकतो. आणि म्हणून अशा लोकांना आपण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलं पाहिजे. आज आपण जर बघितलं संपूर्ण भारत असेल, महाराष्ट्र असेल, तर आपण अशा लोकांना त्या जागांवरती निवडून देतो की ते दबंगशाहीवाले आहेत, ते केवळ पैशाच्या जोरावरती माणसांची मतं विकतात, केवळ निवडणुका आल्या की लोकांना वेगवेगळ्या व्यसनाच्या नादी लावतात आणि स्वतः निवडून येऊन त्या खुर्चीत बसून सरकारचा जो पैसा आहे, लोकांच्या ज्या योजनांचा पैसा आहे तो सगळा बट्ट्याबोळ आपल्या अकाउंटमध्ये टाकून एकदम सुस्त आणि मस्त झोपलेले आपण बघत असतो. आणि म्हणून अशा लोकांना शेतकऱ्यांचं दुःख कदापि समजणार नाही. यासाठी ती आपली जबाबदारी बनते की जरी समजा आपल्याजवळ एखादी चांगली व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला त्या पदापर्यंत न्यायची किंवा त्या व्यक्तीला त्या खुर्चीमध्ये बसवायची जबाबदारी आपण लोकांनी जर घेतली तर एक चांगल्या प्रकारची व्यक्ती आपण आपल्या आजूबाजूला निवडून देऊ शकतो आणि आपली जी कामं आहेत ती त्या व्यक्तीच्या माध्यमातून आपण पूर्ण करू शकतो. आणि म्हणून ज्याला या शेती व्यवसायाची जाणीव असेल, ज्याला शेती माहीत असेल किंवा ज्यानं आपल्या लहानपणापासून त्या क्षेत्रामध्ये त्या वेदना जाणलेल्या असतील तर अशा व्यक्तींनाच आपण त्या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून निवडून दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट जर आपण बघितलं, ज्यावेळी आपण आर्थिक जे संपूर्ण देशाचं जे आर्थिक सर्वेक्षण ज्यावेळी आपण निवडलं म्हणजे स्वातंत्र्यानंतर शेतीविषयक जे त्यावेळी जो 1947चा नंतरचा जो भाग आहे त्यामध्ये अशा प्रकारची परिस्थिती होती की लोक शेती करत होते, लोकांकडे प्रचंड जमीन होती किंवा चांगल्या प्रकारे उत्पन्न घेत होते, पण जो माल आहे तो कशा प्रकारे मार्केटमध्ये पोचवायचा यासाठी ते मनी लेंडर्स असतो किंवा ट्रेडर्स असो यांच्या माध्यमातून तो जो व्यवहार आहे ते करत होता. आणि याच्यामध्ये जे मनी लेंडर्स आहेत किंवा जे ट्रेडर्स आहेत ते खूप मोठा नफा मिळून यामध्ये जे शेतकरी आहेत त्यांना कर्जामध्ये ठेवत होते, त्यांच्यावरती फार मोठं लोन होत होतं. आणि मग त्यानंतर गव्हर्नमेंट प्रोसिजरमध्ये असं अमेंडमेंट झाले की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक विशिष्ट असा एक सर्कल निवडून त्या सर्कलच्या मध्ये एक APMC, agriculture products market committee नावाची एक कमिटी सरकारच्या माध्यमातून नेमली गेली. आणि या कमिटीमध्ये असं डिसाईड झाले की सरकारी तो नियम असा ठरला की रूल्स ठरला की विशिष्ट परिक्षेत्रातील शेतकरी आहेत त्यांचे जे पीक आहे त्या पिकाला एक MSC, legally MSC जर का आपण ठरवली तर ही जे मनी लेंडर्स आणि ट्रेडर्समधला जो नफ्याचा फार मोठा जो बोजा आहे तो आपण कमी करू शकतो. आणि म्हणून अशा प्रकारच्या संकल्पनेतून नंतरला मग APMC प्रत्येक जिल्ह्यामध्ये असेल किंवा तालुक्याच्या ठिकाणी एक परिक्षेत्र निवडून त्या ठिकाणी अशा प्रकारची गव्हर्नमेंटची एक प्रोसिजर सुरू झाली. आणि त्यामध्ये हा जो कंट्रोल आहे जो शेतकरी आणि जे मनी लेंडर्स आहे किंवा जे मधले व्यापारी आहेत त्यांच्यामध्ये एक कंट्रोल जो आहे तो राहू लागला आणि तशा प्रकारची जी संकल्पना आहे ती संपूर्ण भारतभर राबवली गेली. त्यानंतर आपण जर बघितलं तर ज्यावेळी हे मनी ट्रेडर्स आहेत किंवा मनी लेंडर्स आहेत त्यांच्या माध्यमातून गव्हर्नमेंटने असं पुढे ठरवलं की यांना लायसनच्या माध्यमातून, ट्रेडर्स लायसनच्या माध्यमातून किती नफा द्यायचा याचं काम गव्हर्नमेंटने केलं. आणि त्यानंतर मग असं आपण बघतोच कोणत्याही परिक्षेत्रामध्ये जर आपण बघतो तर ज्यावेळी माणूस स्वतःचा स्वार्थ बघतो त्यावेळी त्याच्या मनातल्या ज्या मानव कल्याणाच्या ज्या संकल्पना असतात किंवा माणसाचा विकास असतो तो त्याच्या डोक्यातून कमी कमी होत जातो आणि मात्र तो प्रचंड मोठं नुकसान लोकांचं करत असतो. आज आपण बघितलं तर सरकारी खाती असतील, गव्हर्नमेंट डिपार्टमेंट असतील, फार मोठा भ्रष्टाचार लोक करतात. म्हणजे गव्हर्नमेंट त्यांना एवढा सॅलरी देते की तरीसुद्धा त्यांचं जे मन आहे ते झटपट झटपट मला एखादा श्रीमंत कसं बनता येईल, झटपट मला दबंगशाहीने किंवा वेगवेगळ्या मार्गाने मला झटकट श्रीमंत कसं बनता येईल यासाठी काही सरकारी प्रतिनिधी आहेत ते भ्रष्टाचाराच्या माध्यमातून, करप्शनच्या माध्यमातून योजनांचं नुकसान करतात आणि येणाऱ्या शेतकऱ्यांचं असो, येणाऱ्या पिढीचं असो, फार मोठं नुकसान त्या करप्शनच्या नादी लागून किंवा त्या भ्रष्टाचाराच्या नादी लागून देशाचं फार मोठं नुकसान करण्याचं काम करत असतात. आणि म्हणून जर आपण प्रामाणिकपणे सरकारी डिपार्टमेंटमध्ये असो किंवा प्रायव्हेट गव्हर्नमेंट कोणत्याही सेक्टरमध्ये तुम्ही काम करत असाल, तुमचा जो सॅलरीचा जो तुमचा नफा आहे किंवा जे तुमचं जीवनचारिका चालण्यासाठी लागणारी जी तुमची कमाई, त्यावरतीच आपलं प्रॉपर असं लक्ष पाहिजे. आणि एखाद्या वेगळ्या मार्गाला जर का आपण अशा प्रकारे इलिगली काम केलं तर येणाऱ्या पिढीचं किंवा येणाऱ्या ज्या योजना असतात त्यांचं आपण फार मोठं नुकसान करत असतो. आणि याच्यामधून होणारं जे नुकसान आहे ते देशाचंच नुकसान असतं आणि याच्यामधून होणारं नुकसान आहे ते देशाच्या GDPचंच फार मोठं नुकसान असतं. आणि म्हणून ती प्रत्येकाची एक जबाबदारी बनते की मी एक चांगला नागरिक, मी एक चांगला कारागीर, मी एक चांगला सरकारी प्रतिनिधी म्हणून कशाप्रकारे माझ्याकडून लोकांच्या चांगल्यात चांगल्या योजना राबवल्या जातील यासाठी आपण सर्वांनी त्यासाठी प्रयत्न करायचा आहे. आणि यानंतर जर आपण बघितलं तर भारत सरकारची नवीनच एक सध्या योजना आली होती, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की वन नेशन वन मार्केट. हे जरी आपल्याला बोलताना जरी पण ते सोपं वाटत असेल, बोलताना ते आपल्याला खुशाल वाटत असेल, तरी पण फार मोठी शक्ती त्याच्यामध्ये आपणाला द्यावी लागणार आहे. कारण जर आपण बघितलं तर शेतकऱ्यांचा समजा एका राज्यामधला, एका स्टेटमधला जरी शेतकरी असेल, एका डिस्ट्रिक्टमधला जरी शेतकरी असेल, तरी त्या डिस्ट्रिक्टमध्येच त्याला त्याचा माल पोचवण्यासाठी फार मोठी कसरत करावी लागते. समजा एखादा उत्पादक शेतकरी बँगलोरला असेल आणि समजा त्याला उद्या चेन्नईला माल विकायचा असेल तर त्या गोष्टी म्हणताना फार सोप्या आहेत, पण मात्र प्रॅक्टिकली फार कठीण आहे. आणि याच्यामध्ये दुसरा एक मुद्दा जो येतो तो फ्री मार्केट. फ्री मार्केटमध्ये असं म्हटलं आहे की शेतकरी आणि जो ग्राहक आहे तेच ठरवू शकतात देवाणघेवाण, त्याच्यावरती गव्हर्नमेंटचा कोणताही कंट्रोल राहणार नाही, त्यांनीच ठरवायचं आहे. ह्याच्यामध्ये जो प्रॉफिटेबलवाला जो भाग आहे, जे व्यापारी आहेत जे कमिशनच्या माध्यमातून अशा प्रकारे सेलिंग करतात, ते फार मोठा जो वस्तूंचा रेट आहे तो वाढवतात किंवा तशा प्रकारे त्यांच्यामध्ये एक कम्युनिटी तयार होते की ते लोक एकमेकांमध्येच ठरवतात की या विशिष्ट अशा MSPला जर त्यांना आपल्याला माल दिला तरच तो खरेदी करायचा, नाहीतर त्यांच्यामध्येच ते जे 4-5 व्यापारी किंवा ट्रेडर्स असतात ते तो माल नाकारतात किंवा तो ठप्प करतात आणि मग त्याच्यामुळे प्रचंड मोठी शेतकऱ्यांचं नुकसान होतं आणि शेतकऱ्यांचं ज्या वेळेला नुकसान होतं त्यावेळी संपूर्ण देशाचं नुकसान होतं. याच्यामध्ये शेतकरी खचला जातो आणि देशाचं फार मोठी जी उत्पादकता आहे ती तिचं नुकसान होतं. आणि म्हणून अशा प्रकारची साठेबाजी करून, अशा प्रकारचा साठेबाज विचार करून हे लोक एकमेकांमध्ये गुंतलेले असतात आणि शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान होत असतं. यानंतर जर आपण बघितलं तर अतिशय महत्त्वाचं म्हणजे यामध्ये होणारं जे नुकसान आहे, दुष्काळामध्ये होणारं जे नुकसान आहे ते प्रचंड मोठं आहे. शेतकऱ्यांचे वैयक्तिक हाल होतात, त्यांची जी कुटुंब आहे ती उद्ध्वस्त होतात. कुटुंब उद्ध्वस्त होतातच, पण जे त्यांच्या मुलांवरती, त्यांच्या सामाजिक जीवनावरती होणारे जे परिणाम असतात ते देखील अतिशय कष्टदायी असतात. त्यांच्या ज्या यातना असतात, वेदना असतात, या कधीकधी आपल्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडतात. आणि म्हणून अशा व्यक्तींना जर आपणाला मदत करायची असेल, अशा व्यक्तींपर्यंत आपणाला पोचायचं असेल तर जसं ते माणूस आहे तसे त्यांची जी जनावरं आहेत, जसं आपण आपल्या मुलांना लहानाचं मोठं करतो, त्यांना खाण्यासाठी म्हणा, मोठं करण्यासाठी जशी त्यांची आपण दररोज काळजी घेतो, तसंच त्यांच्या जीवनमानामध्ये असणारे जे पशु आहेत, जी जनावरं आहेत, त्यांचं ते चारांच्या माध्यमातून असो, अतिशय कष्टदायक अशा स्थितीमध्ये असो, ते त्या जनावरांना मोठं करायचं काम करत असतात. आणि म्हणून ज्यावेळी अशा प्रकारची दुष्काळाची अवस्था निर्माण होते त्यावेळी मात्र त्यांना ज्या जनावरांना त्यानं मोठे केलेलं असतं, ज्या जनावरांसाठी त्यानं खस्ता खाल्लेल्या असतात, ज्या जनावरांच्या मागे तो दिवसभर चालत असतो, धावत असतो, त्याच्यासाठी रानावनातून जो चारा आणत असतो, त्यांना मात्र तो त्या स्थितीमध्ये अतिशय म्हणजे मनाची तशी अवस्था नसताना देखील एखाद्या वेगळ्या ठिकाणी त्यांना त्या जनावरांना विकावं लागतं. परिणामी वेगळ्या प्रकारचा मार्ग पत्करतात आणि याच्यामधून होणारं जे नुकसान आहे ते अतिशय खोल दरीमध्ये घेऊन जाणारं असतं. आणि म्हणून तुम्हा सर्वांची आपली वैयक्तिक जबाबदारी बनते. सरकार जे जे काम आहे ते सरकार करतंच किंवा त्याच्यामध्ये कमी जास्तपणा इकडे तिकडे होतच राहतो, पण आपली देखील एक जबाबदारी आहे की एका शेतकऱ्याच्या अगेन्स्ट माझी पर्सनल काय जबाबदारी आहे. तर सर्वात महत्त्वाचं आहे की आपण ज्यावेळी मार्केटमध्ये जातो त्यावेळी शक्यतो डायरेक्टली जर का एखादा शेतकरी असेल किंवा ज्या ठिकाणी शेतकरी डायरेक्ट सेलिंग करतो तर अशा ठिकाणावरूनच आपण जास्तीत जास्त खरेदी केली पाहिजे. समजा एखादा शेतकरीच असेल तर बार्गेनिंगवरती आपण जास्त भांडत नाही बसलं पाहिजे. जसं आपण दोन पैसे वाचवण्याचा प्रयत्न करत असतो तसा तो शेतकरी आहे, तो देखील कष्ट करतो. तर अशा वेळी बार्गेनिंगमध्ये जास्त वेळ न घालवता त्या शेतकऱ्याच्या समजा कुटुंबासाठी दोन पैसे जास्त जरी आपले जात असेल तरी त्या ठिकाणी आपण ते दिले पाहिजे. त्यानंतरची जी मोठी जबाबदारी आपली बनते की आपण घरामध्ये देखील वस्तूंचा वापर करत असताना किंवा भाज्यांचा असेल किंवा घरगुती ज्या गोष्टी आपण मार्केटमधून खरेदी करतो तर जेवढा आपला उपयोग आहे, जेवढा आपली गरज आहे तेवढ्याच वस्तू आपण उपयोगामध्ये आणले पाहिजे. सर्वात जास्त म्हणजे घरात आपण जर बघितलं तर टाकण्याचं प्रमाण प्रचंड असतं. काही ठिकाणी तर लोकं खातात कमी पण टाकतात जास्त. तर हे देखील शेतकऱ्यांचा अपमान आहे, हा देखील शेतकऱ्यांचं आपण वैयक्तिक होणारं नुकसान आहे. आणि म्हणून अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून किंवा एखाद्या ठिकाणी एखादा शेतकरी असेल, त्याला समजा तो कमी शिकलेला असेल, तर आपण आपल्या ज्ञानाच्या माध्यमातून त्याला त्या गव्हर्नमेंट स्कीम आहेत, गव्हर्नमेंटच्या ज्या योजना आहेत, गव्हर्नमेंटला लागणारी जी कागदपत्रं आहेत त्यांच्या माध्यमातून देखील आपण त्यांना चांगल्या प्रकारचं अभिवादन करू शकतो किंवा त्यांना चांगल्या प्रकारची आपण मदत करू शकतो, त्यांच्यापर्यंत आपण पोचू शकतो. या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या त्या शेतकऱ्याला मोठं करण्याचं काम करत असतात. आणि म्हणून जर आपण असं बघितलं वास्तविक समाज जीवनामध्ये एखादा शेतकरी असेल, एखादा शेतकऱ्याचं जे पोशाखाची पद्धती असेल ती जरी आपणाला कमीपणाची दिसत असली तरी पण तिच्यामध्ये प्रचंड मोठं सामर्थ्य आहे. आणि त्याच्यामध्ये असणारं त्याच्या जीवनचारिकेमध्ये असणारा जो जो त्याचा स्वभाव आहे, त्याचा दयाळूपणा आहे, त्याचं सतत काम करत राहण्याचं जे वेगळेपण आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे. आणि अशा दयाळू माणसाला, अशा कष्टकरी माणसाला आपण नेहमीच एक चांगल्या प्रकारचा सहवास दिला पाहिजे, चांगल्या प्रकारचे शब्द दिले पाहिजे, आपल्या शब्दांमधून त्यांचा एक शेतकरी म्हणून आत्मविश्वास पाळला पाहिजे. अशा प्रकारची दिनचर्या जर का आपण स्वीकारली तर निश्चितच आपण एखाद्या शेतकऱ्याला चांगलं जगण्यासाठी मदत करू. आणि जर आपण समजा सिटी बिटीच्या अशा मोठ्या हायफाय सोसायट्यांमध्ये राहत असणारे माणसं जर बघितली तर केवळ कपड्याने वगैरे माणूस कधीही मोठा नसतो. तुम्ही VIP राहता, तुम्ही VIP केवळ खाता किंवा दिसण्यासाठी VIP दिसता, तर ते ओरिजिनल VIP पण नाही आहे. खरं तर VIP पण हे दुसऱ्याला आपल्या कष्टांमधून जीवन जगण्यासाठी भाग पाडणं म्हणजे VIP पण आहे. आणि म्हणून आपण अशी शहराच्या ठिकाणी बरीच सारी लोकं बघतो की दिसायला मात्र VIP असतात, पण आपण कधी कधी बघतो रिअल इस्टेटमध्ये लोकं फसवणारे असतात. कधी कधी आपण बघतो मुंबईच्या ठिकाणी धाकधुकीचं फार मोठं प्रमाण असल्यामुळं कित्येक प्रकारचे आपला नकारात्मक लोकं दिसतात. आपण जर बघितलं तर दिसायला एकदम VIP दिसतात, पण प्रचंड मोठं समाजाचं नुकसान करणारे लोकं आपण बघतो. प्रचंड आपण बघितली तर सरकारी डिपार्टमेंटमध्ये भ्रष्टाचार करणारे आपण प्रचंड मोठे लोकं बघतो. आणि म्हणून या केवळ पोशाखातली जी लोकं आहेत ती कधीकधी फार मोठी देशाला खोल दरीमध्ये लोटण्याचं काम करत असतात. आणि म्हणून शेतकऱ्याचा जो हा आदर्श आहे, शेतकऱ्याचा जो हा विचार आहे तो आपणाला टिकवता आला पाहिजे, तो आपणाला रुजवता आला पाहिजे. कारण असं एका ठिकाणी म्हटलं आहे की तो जगाचा पोशिंदा आहे. कोणत्याही जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये जरी आपण गेलो तरी जगण्यासाठी मात्र प्रत्येक व्यक्तीला, मग ती त्या देशातली व्यक्ती असो, तिला मात्र जगण्यासाठी ही अन्नाचीच गरज लागते. आणि अन्न जर का आपणाला आपल्या ताटामध्ये कोण देत असेल तर त्यालाच आपण असं जगाचा पोशिंदा असं म्हणतो. आणि म्हणून जो जगाला पोसतो, जो जगाला पोसण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करतो, त्या शेतकऱ्याचा आपण मान ठेवला पाहिजे, सन्मान ठेवला पाहिजे. त्याच्या जीवनात जर का अशा दुष्काळाच्या प्रसंगी अशा प्रकारचे प्रसंग उद्भवत असतील तर त्याला आपण शाब्दिक मदत केली पाहिजे. आपल्या ज्ञानाच्या कक्षेमध्ये जे काही आपल्याला करता येईल ती मदत आपण केली पाहिजे. हीच त्याला आपण खऱ्या प्रकारे त्या दुष्काळामध्ये सावरता हात देऊ शकतो. आणि म्हणून कधी ओला तर कधी सुका अशा प्रकारच्या या द्विधा परिस्थितीमध्ये आज संपूर्ण शेतकरी जीवन जे आहे ते आपण अशा प्रकारे ढासळताना बघतोय. आणि म्हणून शेतकऱ्यांना देखील विनंती आहे की आपण कोणत्याही प्रकारे कर्मकांडांच्या मागे न लागता, कोणत्याही प्रकारे बुवा बाबांच्या नादी न लागता, तुमचा जो कामावर तुमचा विश्वास आहे त्यावरती जास्तीत जास्त तुम्ही विश्वास द्या. तुम्ही आज तागायत किती काय जरी पाळत आला असला तरी जो निसर्ग आहे तो प्रचंड शक्तिशाली आहे आणि याच्यामध्ये घडणाऱ्या जे घटना आहेत, मग ते हवामान असो, ते जमिनीचा जो विस्तार आहे किंवा जमिनीची जी सुपीकता आहे, नापीकता आहे, हे जे हवामानामध्ये घडणारे असंख्य असे जे बदल आहेत ते मात्र आपल्या हातामध्ये नाही आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त आपल्या कामावरती आपण लक्ष देऊया. इतर गोष्टींमध्ये जाणारा जो आपला पैसा असेल तो आपण वाचवण्याचे काम करूया. हीच खरी या जो दुष्काळ पडलेला आहे महाराष्ट्रभर, त्या शेतकऱ्याला चांगल्या प्रकारची गती मिळो, त्या शेतकऱ्याला चांगल्या प्रकारचं यश मिळो, त्याला या दुष्काळातून सावरता येवो, अशा प्रकारची आपण सर्वांनी सदिच्छा व्यक्त करूया. आणि या ठिकाणी हा जो दुष्काळ पडलेला आहे त्यातून तो लवकरात लवकर सावरो अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करूया. आणि या ठिकाणी आपली जबाबदारी ओळखूया आणि शेतकऱ्याला खरा अभिवादन करूया, कारण तोच पोशिंदा आहे, तोच बळीराजा आहे आणि तोच संपूर्ण जगाला तारणारा खरा कर्ता आहे. हीच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करूया आणि या ठिकाणी थांबूया. सर्वांना जय भीम.